नमस्कार मैत्रिणींनो, Madhura's Cook and Creationमध्ये तुमचं स्वागत. आज आपण शेवयाची खीर कशी करायची हे पाहूया. शेवयाची खीर तशी सोपी आहे. तुम्हाला वाटत असेल शेवयाची खीर ही काय तर सांगणार, पण मी वेगळ्या एक त्यात ट्रिक सांगणार आहे, त्याप्रमाणे तुम्ही करा, खूप छान होते. आणि आता कसं मार्गशीर्ष महिना सुरू आहे, देवीला पूजेच्या नंतर नैवेद्य खिरीचा दाखवतात किंवा वैभवलक्ष्मीचे पण शुक्रवार असतात, त्याला पण आपण खीर करून नैवेद्य दाखवू शकतो. मग ही मी घरची शेवया घेतलेल्या आहेत, विकत्रीच्या नाहीत घेतलेल्या. एक बाऊलला थोडे कमी साखर घेतलेली आहे आणि विलायची घेतले, तूप पाच चमचे घेतले असेल आणि आपले ब बदाम आणि काजू घेतलेले आहेत, ते छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत. जास्त साहित्य काही नाही लागत आणि सोपी ट्रिक आहे, करून पहा. आता मी करते ते, त्याप्रमाणे तुम्ही करून पहा. मी आता कढईमध्ये शेवया टाकून घेतलेल्या आहेत. शक्यतो काय होतं, शेवया सपक राहतात आणि दूध गोड लागतं, मग शेवया पण गोड लागल्या पाहिजेत आणि शेवयात गोडवा उतरला पाहिजे. त्यासाठी काय ट्रिक आहे ते मी तुम्हाला यातून सांगणार आहे, ते तुम्ही नीट पाहून घ्या. आता मी हे याच्यामध्ये तूप टाकणार आहे. पाच चमचे तूप असेल साधारण हे. तुपात जेवढं तुम्ही शेवया छान भाजून घेसाल तेवढी छान चव लागते. एकदम असं खरपूस भाजून घ्यायच्या. विकत्रीच्या शेवया अशा दिसत नाहीत, घरच्या शेवया जरा लालसर दिसतात, पण चवीला विकत्रीच्या शेवयापेक्षा छान असतात. त्यामुळे शक्यतो घरच्या शेवया खाव्यात. आता हे लाल होईपर्यंत खरपूस भाजून घ्यायचं, त्याच्याशिवाय छान चव लागणार नाही. मैत्रिणींनो, कोण कोण वैभवलक्ष्मीचे उपवास करतात ते मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण मार्गशीर्ष महिन्यापासून मी वैभवलक्ष्मीचे व्रत करायला चालू करत असते. आणि वैभवलक्ष्मीच्या पूजेसाठी किंवा त्या वैभवलक्ष्मीच्या नैवेद्यासाठी मला खीर करावीच लागते. मी ही शुक्रवारच्या पूजेला पण करत असते शेवयाची खीर. आणि यातलं एक अजून गोष्ट की आता तुमच्यात आहे तसं मुलं करतात का नाहीत माहीत नाही, माझ्या मुलीला शेवयाच्या खीरमध्ये दूध टाकलेलं आवडत नाही, त्यामुळे मला ही वेगळी वेगळ्या पद्धतीने करावी लागते. ती बिना दुधाचीच खीर खातात खाती. आणि माझ्या मिस्टरांना जी खी गव्हाची खीर असते त्यात दूध नाही लागत. दोघांच्याही आवडी वेगळ्या आहेत.
त्यामुळे त्यांच्या पद्धतीने मला शेवयाची खीर किंवा गव्हाची खीर करावी लागते. मैत्रिणींनो, अशाप्रमाणे एकदम लाल छान खरपूस भाजायचे तरच शेवयाच्या खिरीला छान चव येते, नाहीतर चव लागत नाही. आता जी माझी वेगळी ट्रिक म्हणली होते का, ती ही ट्रिक आहे की मी पाणी उकळून घेतलेलं आहे आणि त्यात टाकलेलं आहे. काय काही जणी नुसत्या दुधात पण उकळतात, पण काय होतं ज्यावेळेस आपण मग गरम करायला गेलो तर काय काय वेळेस नासली जाते त्यातलं दूध आणि मग ते शीर खराब होते. असं उकळून पाणी टाकलं की मग जसे पाहिजे तसं आपण दूध उकळून परत आपण गरम गरम खीर देऊ शकतो. आता ह्याच्यात मी साखर टाकते. जी ट्रिक म्हणली होती ना मी, ती हीच ट्रिक आहे की मी ह्याच्यातच साखर टाकते, त्यामुळे साखरेची चव खिरीत उतरते, म्हणजे शेवयात उतरते आणि शेवया गोड लागतात. आता मी ह्याच्यात विलायची टाकून घेते. विलायची पण छान चव लागते, म्हणून विलायची टाकून घ्यायची. आता काजू टाकून घेते, नंतर बदाम टाकून घेतले. आता चांगली उकळी येऊ द्यायची, म्हणजे ते बदाम ते पण खीर शिजलं जाते आणि विलायचीची पण छान चव लागेल. थोडंसं पाणी अजून लागेल याला. पाणी उकळून घ्यायचं, मी उकळून घेतलं ठेवलं होतं. आता ह्याला उकळी फुटायला लागले, थोडे शिजले का ते पाहूया. नाही अजून शिजलेले, चांगलं उकळू द्यायचं. आणि शिजल्यानंतर मी दूध उकळायला ठेवलेलं आहे एका बाजूला गॅसवर आणि मग ते मी दूध त्यात टाकणार आहे नंतर, किंवा तुम्ही जसे लागेल तसंही नंतर गरम दूध करून त्यात टाकून गरम गरम शेवया पण देऊ शकता, म्हणजे पाहुण्यांना किंवा घरीसुद्धा. कारण थंड झाल्यावर शेवया चांगल्या लागत नाहीत आणि गरम परत कराय आणि ती थंड झाल्यानंतर घट्ट होती. मग त्याऐवजी जसं पाण्यातच शिजवायची आणि जसं लागेल तसं गरम दूध टाकून द्यायची मग खायला. एकदम छान लागते गरम पण आणि छान चव लागते थंड झाल्यापेक्षा. हे पहा मैत्रिणींनो, एकदम छान शिजलेली आहे. वाटलंच तर थोडंसं पाणी जर लागत असेल तर टाका, मला माझ्या ह्याच्यात नाही गरज लागलेली पाणी टाकायची. एवढं पाणी म्हणजे एक ग्लासभर पाणी टाकलं असेल, अंदाजे एक ग्लासभर. आता मी ह्याच्यामध्ये दूध टाकणार आहे.
अशा प्रकारे मी आता हे दूध टाकून घेतलेलं आहे. शेवयाची खीर म्हणजे लाल भाजल्याशिवाय चव लागत नाही, दिसण्यापेक्षा खायला चांगली लागली पाहिजे. त्याच्यामुळे मी शक्यतो शेवया चांगल्या लालच भाजते, त्याच्यामुळे छान चव लागते. करून पहा, खूप छान होते. अशा प्रकारे माझी खीर आता तयार झालेली आहे, एकदम छान झालेली आहे. करून पहा मैत्रिणींनो. माझे चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर माझे डिस्क्रिप्शनमधले सगळे रेसिपी पहा आणि माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मी असेच नवीन नवीन पदार्थ दाखवेल तुम्हाला. आणि करून पहा ही रेसिपी, खूप छान आहे, मुलांना पण खूप आवडेल. एकदम छान, किती छान झाले पाहत आहे ना, एकदम मस्त झालेली आहे खीर.